शिरपूर तालुक्यातील महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने कैलासवासी बापूसो एन झेड मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित येथील अनाथ मतिमंद मुलांच्या बालगृहातील दोन मुलांचा दीर्घ आजाराने मृत्यू झाला आहे. दोघे मृत्यू मुलांचे नाव खालीलप्रमाणे: मोहम्मद आलिफ वय वर्ष एकोणावीस, अनमोल एन के वय वर्ष बावीस. दोघे प्रवेशित बरेच वर्षापासून विविध आजाराने ग्रस्त असल्याने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयासह धुळे येथील भाऊसाहेब हिरे जिल्हा रुग्णालय, धुळे, मुंबई येथील के ई एम रुग्णालय यांसारख्या नामांकित रुग्णालयात उपचार सुरू होते. मोहम्मद आलिफ वय वर्ष एकोणावीस या मुलाच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. तर मोहम्मद आलिफवर बऱ्याच दिवसांपासून धुळे येथील शनायू रुग्णालयात डायलिसिस केले जात होते. परंतु दुर्दैवाने उपचारादरम्यान मोहम्मद आलिफ याचा शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात मृत्यू झाला. तसेच अनमोल एन के वय वर्ष बावीस याला देखील बऱ्याच दिवसांपासून दीर्घ आजाराने ग्रासलेले होते. त्याला पोटाचा क्षयरोग आजाराचे निदान झाले होते. अनमोल एन के याच्यावर देखील शिरपूर उपजिल्हा रुग्णालयासह रुग्णालयासह धुळे भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय येथे उपचार सुरू होता. तरी उपचाराअंती दुर्दैवाने मोहम्मद आलिफ व अनमोल एन के या दोघा मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या मृत्यूबाबत अधिकची माहिती घेतली असता सदरील प्रवेशित बौद्धिक अक्षम बालके हे बालकल्याण समिती धुळे यांच्या आदेशाने बालगृहात दाखल होतात. रस्त्यावर हिंडणारी, निराश्रित, बहुविकलांग, बौद्धिक अक्षम इत्यादी बालकांचा यामध्ये समावेश असतो. बालगृहात दाखल झाल्यानंतर या बालकांच्या वैद्यकीय तपासण्या करण्यात येतात. यामध्ये बहुसंख्य बालकांच्या अहवालात असे आढळून येते की शारीरिक कमकुवतता, लिव्हर संबंधित समस्या, हृदयासंबंधित समस्या, क्षयरोग, टी बी, मेंदूचे विकार असे असंख्य आजाराने ग्रस्त असल्याचे तपासणीअंती समजते. याकरिता संस्था वेळोवेळी मदत करते. याकरिता संस्थेने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भगवान तलवार यांनी मंत्री महोदय, सचिव, आयुक्त दिव्यांग कल्याण यांच्याकडे या व्याधीग्रस्त मुलांकरिता शुश्रूषा गृहाची मागणी केलेली आहे.
कै बापूसो एन झेड मराठे विधायक संस्था थाळनेर संचलित अनाथ मतिमंद मुलांचे बालगृह शिरपूर. मी दत्तानंद मोहन पाटील, वरिष्ठ मुख्याध्यापक, शिरपूर. आमच्या बालगृहामध्ये माननीय बालकल्याण समिती यांच्या आदेशाने जी बालके रेल्वे स्टेशन, बस स्टँड, गावा शहरामध्ये बेवारसपणे हिंडताना दिसतात, ते पोलिसांमार्फत किंवा समाज कार्यकर्त्यांमार्फत माननीय बालकल्याण समितीसमोर हजर केले जाऊन आमच्या बालगृहामध्ये ते प्रवेशित होतात. त्यांना या बालकल्याण समितीच्या आदेशान्वये आम्ही प्रवेश देत असतो. प्रवेशानंतर त्यांची संपूर्ण वैद्यकीय तपासणी केली जाते. वैद्यकीय तपासणी दरम्यान आम्हाला समजते की या मुलांना मतिमंदत्वासोबत इतर इतर व्याधींनी ग्रस्त ही बालके आहेत. उदाहरणार्थ त्यांना ऑटिझम, फिट्स फिट्स येणे, इपिलिप्सी, त्यानंतर सी पी जे अस्थिव्यंग असतात, त्याचप्रमाणे ते मूकबधीर असे विविध व्याधींनी ग्रस्त असलेले बालके आमच्या बालगृहामध्ये प्रवेशित केले जातात. या बालकांना या उपच या यासाठी विशेष शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षण दिले जाते व उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शिरपूर, भाऊसाहेब हिरे महाविद्यालय व रुग्णालय धुळे, के एम रुग्णालय मुंबई यासारख्या मोठमोठ्या रुग्णालयातून या बालकांसाठी उपचार केला जातो. यासाठी संस्थेचं पाठबळ आम्हाला महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी जून आठ जून रोजी असाच एक विद्यार्थी बसस्टँडवर बेवारस झोपवलेला मिळाला होता. त्या बसस्टँड आगार प्रमुखांनी त्या बालकाला, जवळजवळ सात ते आठ वर्षाचा बालक आहे, त्या बालकाला पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलं. त्याच वेळेस आम्हाला आमच्या संस्थापक अध्यक्षांना एक कॉल आला की असा असा बालक या बाल या बस स्टॉपला मिळालेला आहे, तरी आपले कर्मचारी पाठवून द्या. तर आम्ही दोन लोक, आमच्या अधीक्षक व मी पोलीस स्टेशनला गेलो. तो बालक सात वर्षाचा असतानाही बेवारस तिथे सोडून गेलेले होते. तो बालकाला बोलता येत नव्हतं, कमरेपासून तो हात हात आपलं सॉरी पाय धरत नव्हता. असा इतर व्याधी म्हणजे बहु बहु विकलांग असा बालक त्या पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलेला होता. त्या बालकाला आमच्याकडे बालकल्याण समिती यांच्या आदेशाने प्रवेशित केले गेले. त्या बालकाची आमची वैद्यकीय तपासणीची जी प्रोसेस असते बालक आल्यानंतर त्याची तपासणी केली असता त्याला एक किडनी त्याची निकामी झालेली होती. त्यानंतर बालकल्याण समिती यांच्या आदेशाने त्याचं जी निकामी किडनी होती तिचं रिमूव्ह केली गेली आणि आज आमच्या बालगृहामध्ये तो बालक सुदृढ असा आमच्या बालगृहात आहे आजही. परंतु या विद्यार्थ्यांपैकी आमच्या बालगृहातील दिनांक सतरा जुलै रोजी मोहम्मद अली या विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान आकस्मिक मृत्यू झाला. या बालकाला जवळजवळ सहा महिन्यापासून के एम हॉस्पिटल मुंबई येथे उपचार चालू होते. त्या उपचारादरम्यान त्या बालकाचे वेळोवेळी डायलिसिस केले जात होत्या, कारण त्या बालकाच्या दोन्ही किडण्या ज्या आहेत त्या निकामी झालेल्या होत्या. त्यामुळे त्याला वेळोवेळी डायलिसिस करण्याचा सल्ला आमच्या जिथे आम्ही के एम हॉस्पिटलला या विद्यार्थ्याला ॲडमिट केलेलं होतं तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सल्ला दिला की त्याचे रेग्युलर आपल्याला डायलिसिस करावं लागतील. त्या त्याचप्रमाणे त्यांनी जवळजवळ चार महिने के एम हॉस्पिटल येथे उपचार केला. त्यानंतर त्याला डिस्चार्ज देऊन आपण शतायु हॉस्पिटल धुळे येथे आठवड्यातून दोन वेळेस त्याला डायलिसिस करावं लागणार असे वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मत होते. त्याच त्याचप्रमाणे आपण त्याला मंगळवार आणि शुक्रवार असे हप्त्यातून दोन वेळेस त्याची डायलिसिस करण्यासाठी आपण धुळे येथे घेऊन जात होतो. परंतु अचानक त्याला दिनांक सतरा रोजी सकाळी रक्ताची उलटी झाली. उ- उलटी झाली त्याच क्षणी आमचे अ, कार्यवाहक जे रात्रंदिवस त्यांची सेवा करीत असतात त्यांनी लागलीच आमच्या अधीक्षक व परिचारिका व मला असे कॉल करून आम्ही लगेच त्याला उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे ॲडमिट केलं आणि अ, डॉक्टरांनी त्याला अ, तपासून मयत घोषित केलं. तसेच दिनांक अठरा रोजी अ, याच प्रवेशा प्रवेशितांपैकी अनमोल एनके हा आमचा.
या सर्व बाबी मान्य उच्च न्यायालय यांनी आखून दिल्यानुसारच बालगृहाचे कामकाज चालते व संबंधित दोघं मृत्यूबाबत मृत बालकांवर वेळोवेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय तसंच मुंबई येथील के एम जे जे रुग्णालय येथे योग्य उपचार केलेले असून बालगृह व्यवस्थापनाकडून सदरील प्रवेशितांच्या आरोग्याबाबत सर्व उपचार झाले असून कुठलाही निष्काळजीपणा झाला नसल्याचे व्यवस्थापनाने कळवले आहे. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra न्यूज, थाळनेर.